Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पैलवान लाहामगे यांच्यावर गोळीबार, कोयत्यानेही वार करत केली हत्या. नाशिक शहराच्या जवळच असलेल्या विल्लोळीच्या राजूर पाटील हॉटेलजवळ काल दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी गोळीबार व धारदार कोयत्याने वार करून पैलवान भूषण दिनकर लाहामगे यांची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. भूषण लाहामगे हे दुधाचा व्यवसाय करत असताना नाशिककडून वाडिवरेकडे जात असताना रस्त्यात त्यांच्यावर अज्ञातांनी हल्ला करून हत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. सदरची घटना ही पूर्व वैमनस्यातून झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या गोळीबाराच्या घटनेने विल्लोळी राजूर पाटी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सध्या लोकसभेची आचारसंहिता चालू असल्याने अशा प्रकारे गोळीबार होत असेल तर कायदा व सुव्यवस्था राखण्यात पोलिसांना अपयश येत आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
सर आता एक मिनिट, आपलं नाव सांगा सर.
दर्शन यलमामे. आमच्या
आणि हे जे मयत झाले हे कोण होते तुमचे?
माझा तो मामाचा मुलगा आहे, त्याचं नाव अ, भूषण दिनकर लाहामगे.
काय नाव होतं त्यांचं? ओके. काय व्यवसाय काय होता त्यांचा?
त्याचा दुधाचा व्यवसाय होता आणि शेती करायचा तो. आणि तो इकडं आलेला होता. तो त्याचं कारण म्हणजे असं काही गाई गाई म्हशीसाठी चारा घेऊन जाणं, पीठ नेणं, त्याच्यासाठी तो आलेला होता. आणि काही एक कार्यक्रम पण होता, तो कार्यक्रम आटपून तो घरी चालला होता. घरी जात असताना असं ते राजूरपाटी तिथं काहीतरी तिथं अशी हल्ला झाला आहे.
त्याच्यावर हल्ला झाला आहे.
ते आता हल्ला झाला का ॲक्सिडेंट झाला ही पूर्व माहिती म्हणजे मला नाही आहे, पूर्वकल्पना नाही त्याची.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.